रात्री मेथीची शेपूची भाजी ना साफ करून ठेवली होती बरं का, पण बारीक चिरून नव्हती ठेवली आणि पेपरमध्ये अशी लपटून ठेवली होती फ्रीजमध्ये. हे बघा कशी एकदम छान राहिली बघा. हे बघा किती छान राहिली. तर चला मी बारीक कट करून घेणार आहे आता आपली भाजी. आणि बघा मी अशी बारीक छान चिरून घेतलेली आहे बघा मेथीची भाजी. चला आपण इथे ना त्या चाळणीमध्ये टाकून घेणार. अशी छान अशी बारीक चिरून घेतलेली बघा. कढाईत पाणी ठेवले बरं का. बघा भाजी पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे तर मी बघा. आणि बघा इथं थोडं अशी ना मुगाची डाळ मी धुवून ठेवली होती, ती पण शिजायला टाकली. आणि आज आपण ना हायटून शेपूची भाजी बनवणार आहे बघा हायटून, कारण ते सुकी सुकी सवाई तगाला खाऊन थोडीशी पातळ बनवणार आहे आपण हायटून. आणि बघा असं मिक्स करून घेते. बघा आता भाजी पण थोडी शिजत आली बरं का. बघा डाळ पण. बघा भाजी डाळ कशी शिजत आहे आपली आता. मिरच्या घेतल्या आहेत बघा वाटायला आणि हे पण वाटून घेते बघा मिक्स. आणि बघा आपली भाजी छान पद्धतीने शिजलेली आहे. मुगाची डाळ पण शिजली आणि भाजी पण शिजली बघा आपली. बघा इथे थोडीशी मोहरी टाकून घेते. आणि थोडासा लसूण, थोडे जिरे आणि एक टमाटर. बघा आपली भाजी पण छान शिजली बरं का, डाळ पण शिजलेली, भाजी पण, टमाटर पण आपलं मऊ झालं. तुम्ही शेंगदाण्याचे वाटले तर टाकून घेते बघा.
चला आता भाजी टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊया आता बघा. आणि मीठ टाकून घेऊया. बघा कशी झाली आपली शेपूची भाजी, गरगाटून शेपूची भाजी. बघा छान झाली आपली भाजी आता बघा. बघा आपली भाजी एकच नंबर झालेली आहे आणि वास पण छान येतोय बघा. कशी झाली आपली भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. साधी सिंपल आहे आपली भाजी.